अ, नमस्ते शेतकरी मित्रांनो, आपल्या रॉयल फार्मर या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर अ, मित्रांनो, आपण आता बरेच दिवस झालं गव्हाच्या प्लॉटवर आलो नव्हतो, तर अ, परत एकदा आपण आलो आहे आपल्या गहू या पिकाच्या प्लॉटवरती. आपण अ, पाहू शकता आपला जो गहू आहे तो कशा पद्धतीने आलेला आहे आणि आपल्याला अजून किती दिवस लागतील हार्वेस्टिंग करण्यासाठी ते पण आपण माहिती सांगणार आहोत. तर अ, आजचा विषय जरा मित्रांनो वेगळा आहे. तर अ, आपण अ, जे कोण नवीन शेतकरी आहेत, नवीन आपले शेतकरी बांधव जे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी आपला चॅनेल लाईक, सबस्क्राईब व शेअर करायचा आहे मित्रांनो. तर अ, असा विषय आहे की मित्रांनो, आपला जो वाण आहे तो आपल्याला यापूर्वी सांगितलेला आहे की कोणता वाण आहे. तर श्रीराम तीनशे तीन नावाची ही जी व्हरायटी आहे मित्रांनो, अ, ते जे एकशे वीस दिवसाची, एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसाचा कालावधी घेतो आहे मित्रांनो हार्वेस्टिंगसाठी. परंतु आपल्याकडे काय झाले मित्रांनो की अजून पण आपण हार्वेस्टिंगला अ, पूर्णपणे याची जी काडी आहे काही ठिकाणी वाळलेली आहे, सुकलेली आहे, परंतु काही ठिकाणी अजून पण हिरवीगार आहे. तर आपण काय करणार आहे, याला अजून जरा कालावधी देतो आहे आपण हार्वेस्टिंगसाठी, आपण दिवस वाढवतो आहे मित्रांनो. आपण अजून एक अ, दहा ते बारा दिवसानंतरच याची हार्वेस्टिंग केली तर चांगली होईल. आता सध्या अ, वातावरण पण पावसाचं झालं आहे मित्रांनो आपल्या भागात. तुमच्या भागात कसं वातावरण आहे, आज उद्या कसं राहील हे आपल्याला कमेंटद्वारे कळवायचंच आहे तुम्ही मित्रांनो. पण अ, आज जर आपण बघताय आपला हा जो प्लॉट आहे अ, तो पूर्ण याचे दिवस भरले आहेत मित्रांनो. परंतु काय झाले जरा मागे पुढे अ, राहिल्यामुळे, परिपक्वता मागे पुढे असल्यामुळे आपण अजून पण लवकर हार्वेस्टिंग न करता आपण कमीत कमी अजून याला दहा ते बारा दिवस घेणार आहोत मित्रांनो. अ, तर आपण पाहू शकता की आपण याची जी आता हे जे ओ लोंबी जी आहे या पद्धतीने झाली, आपण याची आता क्वालिटी बघूया कशा पद्धतीने आपले गहू पीक तयार होत आहे. तर मित्रांनो आपण पाहू शकता ह्या पद्धतीने आता जी आपले क्वालिटी आहे मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता. ह्या क्वालिटी हां जरा मित्रांनो या क्वालिटीचा आपल्याकडे आता हां तुम्ही पाहू शकताय बघा तुम्ही मित्रांनो, या क्वालिटीने मित्रांनो तुम्ही आता बघा या क्वालिटीचे आपल्याकडे अ, तयार झालेले आहेत दाणे या पद्धतीने होत आहेत अशा पद्धतीने. तर मित्रांनो आपण अजून यासाठी अ, आपल्याकडे जो वेळ आहे कालावधी तो एकशे वीस दिवस होत आलेले आहेत. परंतु मित्रांनो, आपण याचं पूर्ण जे आहे काडी पूर्ण सुकल्याशिवाय आपल्याला हार्वेस्टिंग करता येणार नाही. नाहीतर काय होईल, यामध्ये असा प्रॉब्लेम होईल की नंतर जे हिरवेगारपणाचं आहे हे जे गहू येणार आहे तर याला भविष्यात कीड लागू शकते. मित्रांनो, आपण जे साठवण क्षमता करणार आहे तिथे कीड लागू शकते, जो अर्ध कच्चं राहिलं किंवा म्हणजे परिपक्व न झालेल्या गव्हाचं. तर या पद्धतीने हे आपला अशा पद्धतीने प्लॉट आलेला आहे ठिबक सिंचनाद्वारे. तर आपण काही मित्रांची आपल्या की शेतकरी मित्रांची मागणी आहे की तुम्ही हार्वेस्टिंगला लाईव्ह व्हिडिओ दाखवा. तर परंतु मित्रांनो, आपण दाखवणारच आहोत लाईव्ह व्हिडिओ, त्याच काय विषय नाही. पण मित्रांनो, तुम्ही आता काय करायचं आहे तर आपला चॅनेल सबस्क्राईब केला पाहिजे. त्यासाठी आपण लाईव्ह व्हिडिओ आपण हार्वेस्टिंगला दाखवणार आहे मित्रांनो. तर तुम्ही आज बघू शकताय की कशा पद्धतीने काडी सुकत चाललेली आहे मित्रांनो. आता लवकरच आपण हार्वेस्टिंग करत आहे आणि दहा ते बारा दिवस लागतील, त्यावेळेला आपण नक्कीच व्हिडिओ बनवूया. हार्वेस्टिंगचा सुद्धा एक व्हिडिओ बनवून आपण टाकत आहे की पंधरा क्विंटल होईल का कमी जास्त होईल, थोडंफार कमी जास्त होईल का पंधरा क्विंटल होईल किंवा काय होईल ते आपण बघूयाच आपण लाईव्हमध्ये. तो एक आपण अंदाज टाकलेला होता मागील व्हिडिओमध्ये. तर आपण जे आजपर्यंत व्हिडिओ ग गहू या पिकाचे टाकलेले आहेत आपल्या प्लॉटचे, औषधाचे असतील किंवा अन्य ह्याचे असतील, पाणी व्यवस्थापनाचे वगैरे प्लॉटचे लागवडीपासून जे आपले व्हिडिओ आहेत ते मित्रांनो मागे एकदा जाऊन आपण बघितले तरी काय हरकत नाही. आपण बघू शकता ह्या पद्धतीने आपला प्लॉट जो आहे तो आलेला आहे. तर मित्रांनो, हा प्लॉट आपला सक्सेस झालेला आहे. त्यामुळे इथून पुढे जो आम्ही प्लॉट करणार आहे तो पूर्णपणे ठिबक सिंचनाद्वारेच केली जातील, त्यात काय विषयच नाही मित्रांनो. तर तुम्हीसुद्धा मित्रांनो एक चांगले शेतकरी असाल, पाणी कमी लागते म्हणून मी सांगतोय मित्रांनो की तुम्हीसुद्धा ठिबक सिंचनाद्वारे केलं तर एकसारखा असा प्लॉट बसू शकतो मित्रांनो. तुम्हालाही जर या क्षेत्रामध्ये जर तुम्हाला ठिबकद्वारे जर गहू करायचा असेल किंवा अन्य पिके घेता येत असतील तर मका प्लॉट किंवा गहू, हरभरा, त्यानंतर मला वाटते की बरेच जे आहेत पिकं आपली मित्रांनो की आपण आता ठिबक सिंचनाद्वारे करू शकतोय, काय हरकत नाही मित्रांनो. तर आपला चॅनेल जे कोणी नवीन शेतकरी आहेत त्यांनी आपला चॅनेल लाईक, सबस्क्राईब व शेअर करायचा आहे. धन्यवाद.